उत्सव आम्ही ठेवला आहो, तो साजरे करतो आम्ही, पहिलेच वेळ आहे.
त्यातला सर्व त्यांना कालवा.
हा सगळा कालवा.
आपण इथं जमलो लवकरात लवकर. आता आज नऊ तारीख आहे, आज कोणावर शुक्रवार आहे. पुढल्या आठवड्यात किंवा पुढल्या दोन तीन दिवसात पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्ही तीन चार दिवसात तुमचे कागदपत्र काढा. आता
नमस्कार मित्रांनो, मी आज आहे आदिवासी वाडी अ, पणदेरी आदिवासी वाडीवर आणि आज अ, जागतिक आदिवासी दिन आहे. प्रथमच पणदेरी आदिवासी वाडीवर हा सण त्यांचा जो अ, आदिवासी अ, दिन आहे ते साजरा करत आहे. अ, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता हे पणदेरी आदिवासी वाडीतले अ, गावकरी आहेत. हा माझ्यासोबत अ, ह्याच वाडीतले अ, रघुनाथ जाधव आहेत. ते तुम्हाला पुढचे कार्यक्रमाची रूपरेखा देईल, म्हणजे ह्या अ, गावामध्ये या वाडीवर कार्यक्रम कसे होतील ते तुम्हाला मी अ, हे सांगतील. तर अ, जाधव साहेब, जरा तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा का हे कार्यक्रम तुम्ही कसे करणार ते.
ऑगस्ट आज मानवी हक्क दिवस. या दिवसाला आदिवासी समाज डोंगर देवाची पूजा करून नंतर नाग्या माधू कातकरी हुतात्मा यांची पूजा करतात. त्या पद्धतीने आधी पहिले आम्ही डोंगर देवाची पूजा करतोय. इथंच करा, इथंच करा, हे दगडाची करा. इथं दगडाची पूजा करा. फुलं हारकोडा आणा, हारकोडा आणा. ठीक, नको.
दे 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 बाबा.
शिवाजी महाराज की, नाग्या माधू कातकरी की,
डॉक्टर बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की
जय.
आज नऊ ऑगस्ट आदिवासी क्रांती दिन आपण आज या ठिकाणी पणदेरी आदिवासी वाडीला साजरी करत करण्यात येत आहे. त्यानिमित्त आपल्या इथं आलेले मान्यवर मंडणगड तालुक्यातील कृषी अधिकारी आले, त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार करूया. श्रीमद मुक्ती आंदोलन या तालुक्याचे अध्यक्ष जाधव साहेब यांनी सत्कार त्यांचा करावा. ते आदिवासी वाड्याचे बाब्या पवार यांचा सत्कार जाधव साहेबांनी करावा. मुक्ती आंदोलन या या संघटनेचे अध्यक्ष जाधव साहेब यांचा बाब्या पवार यांनी त्यांचा सत्कार करावा. नंतर मंडणगडचे मर्चंट साहेब यांचा सत्कार बाब्या पवार यांनी त्यांचा सत्कार करावा. सत्कार करावा. मंडणगडचे नागोर कोजी साहेब यांचा सत्कार प्रवीण इकडे त्यांनी सत्कार करावा.
प्रवीण दादा.
आले त्यांचा पण मुकणे यांनी सत्कार करावा. पणदेरी या वाडीवरचे प्रदीप पवार यांचा सत्कार जाधव जाधव यांनी करावा. सत्कार प्रदीप सत्कार कृष्ण सत्कार अशोक यांचा सत्कार चंद्रकांत.
आता लवकर नाही तर पटकन.
त्यानंतर सुनीता वाघमारे.
ते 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 त्यांना त्यांचा सत्कार. कोण विजय जाधव ना?
अय्यरकर साहेब हे आलेले आहेत, ते थोडेफार योजनेसंदर्भात मार्गदर्शन करणार आहेत.
संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत तथा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच हुतात्मा नागेबाबा महादू कातकरी यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज आपल्या या पणदेरी गावामध्ये नऊ ऑगस्ट रोजी आपण जागतिक आदिवासी दिनानिमित्त जमलेल्या या कार्यक्रमास सर्व अध्यक्ष असतील, गावातले आपल्या समाजाचे सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व समाज, आमचे सहकारी कर्मचारी मर्चंडे साहेब, कुचे साहेब, कुंभार साहेब, नागरगोजे साहेब, कोठाळे साहेब, संपूर्ण महिला भगिनी, तसेच आमच्या ऑफिसचे जाधव साहेब, जमलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्वांना माहिती जागतिक आदिवासी दिन त्यानिमित्त आपण सगळे इथे जमलेलो आहोत. आज जर मातीशी जर कोणाची नाळ जोडलेली असेल तर दुसरं तिसरं कोणी नसून आपला जो आदिवासी समाज आहे त्याचीच मातीशी नाळ जोडलेली आहे. त्यामुळं हे संयुक्त राष्ट्रसंघानं एकोणीसशे चौ चौऱ्याण्णव पासनं नऊ ऑगस्ट हा आपला जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करायचं ठरवलेलं आहे. आपण बघतो आजकाल शहरी जे जीवनमान आहे किंवा जे राहता आजकालच्या राहण्याची पद्धत, खाण्याची पद्धत आहे, ह्याच्यामुळे बरेच रोग असतील किंवा वेगवेगळे विकार वगैरे होतात. पण आपल्याला आपला जो आदिवासी समाज आहे तो ज्या ह्या मातीशी जे नाळ जोडलेली आहे ते आता जुने जे जाणते लोक आपल्या आहेत, आता शहरातल्या लोकांना आता ह्याचं महत्व आत्ता कळायला लागलेलं आहे की तो समाज आता शहरातला जो एवढा समाज वगैरे आहे तो पुन्हा आता गावाकडे येऊन जो आपली जीवनशैली आहे ती आता त्यांच्या उपयोगी पडणार आहे, त्यांना आत्ता कळा कळायला लागलेले आहे. तर आज आपण जागतिक आदिवासी दिनानिमित्त सगळे जमलेलो आहोत. आपल्या सर्वांना पंतप्रधान मोदींनी पासून पंतप्रधान किसान सन्मान योजना चालू केलेली आहे. त्या योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र आहेत त्यांना प्रत्येकाला त्यांच्या बँक खात्यात दोन दोन हजार रुपये प्रत्येक हप्ते जमा होतात. असे वर्षाचे तीन हप्ते आणि आपल्या राज्याचे तीन हप्ते असे एक सहा हजार प्रत्येका लाभार्थीच्या खात्यात जमा होतात. इथं कोण आहे का प्रत्येकाच्या म्हणजे ज्यांच्या खात्यात पी एम मोदीचे दोन दोन हजार जमा होतात असे किती लोक आहेत आता?
कोण नाही? तर ही जी योजना आहे किसान सन्मान योजना, त्यासाठी जमिनीची अट आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावर दोन हजार एकोणीस पूर्वी ज्यांच्या नावावर जमीन आहे त्यांना ह्या योजनेअंतर्गत शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत दोन दोन हजार रुपये जमा होतात. पण एक गेल्या वर्षीपासून एक पी व्ही टी जी म्हणून शासनाने त्यामध्ये एक सूट दिलेली आहे की जो P V T G group आहे म्हणजे पर्टिक्युलरली व्हर्नरेबल ट्रायबल ग्रुप्स, म्हणजे त्याला आपण म्हणतो असुरक्षित आदिवासी समूह, त्यांच्यासाठी ही जमिनीची अट काढलेली आहे. म्हणजे हा जो आदिवासी समूह आहे त्यांना जरी जमीन नसेल तरी ह्या योजनेअंतर्गत लाभ घेता येतो. तर आपला जो कातकरी समाज असेल किंवा ह्या योजनेअंतर्गत पात्र लाभ लाभ देण्यासाठी जे पात्र आहेत त्यांनी जर ठराविक कागदपत्र जर आपल्या कृषी खात्याकडे जमा केली तर आपण ते यादी वगैरे करून जिल्ह्याला पाठवली तर तुम्हाला या योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ घेता येईल. आता ह्यासाठी लागतंय काय, तर आपल्याला एक पाणी फॉर्म लागतोय. तो एक पाणी फॉर्म आम्ही हा एक नमुना आणलेला आहे किंवा आपल्या जाधव साहेबांकडे पण नमुना आहे. आपल्याकडे झेरॉक्स वगैरे इथं गावात जर उपलब्ध असले तर त्याचं आपल्याला हे करता येईल. त्याचबरोबर त्यासोबत काय लागणार, आपल्या आधार कार्डची झेरॉक्स लागणार आहे. आधार कार्ड आपल्या प्रत्येकाकडे असते, बँक पासबुक असते प्रत्येकाकडे, आणि आपला कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जो आपला जाती दाखला आहे तो. आणि त्याचबरोबर जर हे असेल, जर पती पत्नी जर दोघांचंही असेल तर आपल्याला दोघांचे आधार कार्ड लागणार आहे. तर हे जे कागदपत्र आहेत, फॉर्म असेल, आधार कार्ड, बँक पासबुक आणि जाती दाखला, हे जर आपण सर्व बंच करून जर आपण गावात जर गोळा केले आणि ते एकत्रित करून जर आपण कृषी विभागाकडे दिले तर आपण त्याची यादी करून त्याची छाननी करणार आणि त्याची छाननी करून विविध प्रपत्र आपण यादी वर सबमिट करणार, जेणेकरून पुढचा ज्यावेळेस हप्ता वगैरे असेल त्यावेळेस तुम्हाला त्याचा लाभ भेटेल. आता त्यासाठी काय लागतंय, जातीय दाखला. आता कास्ट सर्टिफिकेट आपल्याकडे आहे का काढायचं एक आहे? हा, मग एका कुटुंबात एक जण लाभ भेटणार आहे. जर पती पत्नी जर दोघं असतील तर पुन्हा तरी एका लाभ त्याच्या अंतर्गत भेटणार आहे. आता ह्याच्या आधी पण आपण काही लोक असतील ज्यांना लाभ भेटतोय असे तुम्ही म्हणताय कोणच नाही गावामध्ये, हा
आहेत सर, चार पाच लोक आहेत आपले. मोठे आत्माराम वाघमोडे, रमेश बाबू पवार, असे आहेत, चार पाच लोक आहेत फक्त की ज्यांच्या नावावर जमीन आहे.
असतील किंवा हे तर आता उपलब्ध नसतील पण हा नाही नाही आधी लाभ भेटतोय याच्या अंतर्गत.
हो.
हा, असे काही लोक असतील ज्यांना यापूर्वी लाभ भेटतोय, पण ठीक आहे ज्यांना भेटतोय त्यांचा विषय नाही, जे ज्यांना भेटत नाही पण ह्या पात्र आहेत त्यासाठी आपण आज इथं जमलोय. आणि आजच्या आदिवासी दिनानिमित्त आपण जो कार्यक्रम घेतोय त्या अंतर्गत जर आपण अर्ज भरून घेतले आणि त्यांना जर दोन दोन हजाराचे हप्ते सुरू झाले तर आपला आजच्या दिवस सार्थक लागल्याचं समाधान आपल्याला सर्वांना भेटत. कृषी विभागामार्फत तुम्हाला सर्वांना आव्हान आहे, जे जे इच्छुक आहेत किंवा जे जे पात्र आहेत त्या सर्वांनी कागदपत्र, विहित नमुन्यातील फॉर्म आणि आवश्यक कागदपत्र जमा करा. आता तुम्ही ठरवा की तुमच्या गावातला किंवा तुमच्या ह्याच्यातला कोणीतरी एखादा पुढाकार घ्या, या प्रत्येकाचे बंच करायचा, स्टेपल करायचा आणि पुन्हा तरी एकत्र जमा करून आमचे कुंभार साहेब आहेत किंवा ऑफिस आहे किंवा आपले जाधव साहेब आहेत, पुन्हा जरी जमा केले तर ते आम्ही ते पुढे त्याची कार्यवाही चालू करता येईल. आता आपल्या इथं किती कुटुंब असतील?
ब्याण्णव आहे.
हा, मग जे तुमचे होतील ना त्या सर्वांचे कागदपत्र आपण ते छाननी करू आणि जे जे पात्र असतील त्याच्यासाठी आपण पुढची कार्यवाही चालू करू. तर तो नक्कीच सर्वांच्या एक सार्थकी लागला असं म्हणायला काय हरकत नाही. आणि एवढे बोलून कृषी विभागाच्या तुमच्या तुम्हाला जर काही इतर योजनांचा लाभ घ्यायचा असेल, आता कुणाकडं जमीन असेल, सात बारा आठ पण असतील, त्यांच्यासाठी कृषी विभागाच्या इतर योजना आहेत. मग तुम्हाला काही फळबाग लागवड असेल किंवा काही इतर अवजारं घ्यायची असतील किंवा इतर जे कृषी विभागाची योजना आहेत, आमचे कुंभार साहेब तुमच्याकडे कधी असतात गावात वगैरे, त्यांच्याकडे इतर गावांचा पण चार्ज आहे, त्यांचा मोबाईल नंबर असतोय, कधी गावात आले त्यांना भेटून वगैरे तुम्हाला कृषी विभागाची इतर योजना आहेत त्यांचा पण तुम्हाला लाभ घेता येईल. जर गावात तुम्हाला काही सामूहिक करायचं असेल, गट वगैरे एखादा स्थापन करायचा असेल, त्यासाठी पण आपल्या गटाची योजना आहेत. ते एक दहा पंधरा लोकांचा गट जर स्थापन केला तर त्या गटामार्फत देणाऱ्या योजनांचा लाभ पण तुम्हाला घेता येईल. अशा वैयक्तिक आणि गटाची जे काही योजना आहेत त्या कुंभार साहेबांना तुम्ही वैयक्तिक भेटले त्याचा पण तुम्हाला लाभ घेता येईल. आणि महत्व महत्वाचं म्हणजे आपल्याला हे पी व्ही टी जी म्हणजे हे जे पी एम किसानचे जे लाभ घेण्यासाठी आपल्याला जी जमिनीची अट नाही त्या अंतर्गत जे आपले लाभार्थी पात्र आहेत त्यांचे आपण पुढल्या आठवड्यात कागदपत्र गोळा करून पुढील कार्यवाही करू. एवढंच मी या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आदिवासी दिन म्हणजे फार पा म्हणजे कार्यक्रम आमचा पहिल्या वेळ आमची आहे. पा उत्सव आम्ही ठेवला हो, तो साजरे करतो आम्ही, पहिलीच वेळ आहे.
काय जेवण वगैरे ठेवलं काय?
त्या हो का, जेवण बिवण कार्यक्रम आम्ही जेवणाचा कार्यक्रम ठेवला.
हम्म, काय बनतंय?
हां, हे आपली ही मसाला वगैरे ते भाजीपाल्यासाठी, भाजीपाल्यासाठी मसाला वगैरे करतायत.
अच्छा, बरं, चला बघू पुढे अजून काय आहे तो.
हा, पुढे बघूया.
चला.
हा
आता आलो बा, आता मी जरा फोडणी द्या, मी आता जाते घरी.
हा
ऐकलं, मी आता घरी जातोय.
जरा आता प्रोग्राम ठेवू द्या जरा, दोन मिनिटं थांबा. हा, ही जरा ही भाजी भाजी कापतायत, भाजी कापतायत, मिरची मिरची कापतायत.
होय,
लसूण हा फोडणीला हे आता
चला.
हा,
जोडीदारला फक्त लसूण फोडणीला.
हे ही आता इकडं भा भाजी वगैरे, शाकाहारी भाजी वगैरे आहे सगळी.
अरे वा, काय काय बनतोय?
हो, शाकाहारी
हा कांदा टाका यामा यामा यामा
हरभरा भाजी, हा ही शाकाहारी भाजी वगैरे आहे. त्यातमध्ये काही का कांदा वगैरे टाकले टाकायचे आहे त्यामध्ये,
यात यात मसाला मीठ आलाय.
ते टा टाकायचे बाकीचे आहे.
लाईट गेले वाटतं आज. लाईट गेले काय दिसत नाही हो अजिबात.
हा, लाईट गेले ना. हो, लाईट गेले, लाईट गेले. ते मला आठवलं वारी ना जेवण कुठं आहे त्याला
नको,
नको. लाय लाईटीचा काही ठिकाणा नाही आहे. अरे आता आमचा आता प्रोग्राम आमचा चालू आहे, पण लाईटीचा ठिकाणा नाही आहे.
लाईट कायम जाते काय?
हो नाही, ते आज आजच लाईटच नाही आहे. आज दोन तीन दिवस नव्हतीच लाईट मध्ये, पण त्या आज आज पण नाही लाईट. काल आली होती, आज चार पाच दिवसांनी आम्हाला पाणी भेटला. आज काल रात्री पाणी भेटला.
लाईट कायम जाते काय?
लाईट दोन तीन दिवस लाईटच नव्हती.
बर,
ती या धना बडीशेप का आणलं का नाही?
याला याला पण का याला पण काय कामात नाही, तर मला
हा सगळा कालवा.
हा हा जेवण कुठे बंद आहे काय बंद ते ते जाणे मला वाहन द्यायला माहिती कोण काप कोण काय म्हणजे माहिती पडेल. आता ते रुपया एक नंबर रुपया हाय रुपया रुप
हा भात बनवला आहे काय?
हा हा भात भात बनवला. आता ते पाना वगैरे ठेवलेली आहे त्याच्यावरती.
हम्म
बघा, हे आता आलेले मंडळी येईल त्यांच्यासाठी जेवण केलेलं आहे.
हम्म
नाश्ता पाण्यामध्ये दुपारी जेवण करू त्यांना, असं आमचं ठरलेलं आहे.
हम्म हम्म बर,
थोडं नाही पालक. हा हाय गजरवाली गजरवाली फिरून चाले.
काय रे, पाऊस कसा आला तुझ्यावर एवढा?
पाऊस कुठे आहे?
आ?
काय कोण
हे काय आहे?
शाळा आहे.
शाळा बंद काय?
हा नाही, शाळा चालू आहे, पण कार्यक्रम होता म्हणून शाळा जरा बंद आहे.
हा बर.
शाळा चालू आहे, हो शाळा चालू आहे, पण कार्यक्रम आहे म्हणून त्या शाळा बंद आहे.
हम्म, हा काय?
मुलाला हे शाळा आहे वरती, वर पण हो रूम आहे, शाळेला वर रूम आहे.
हा काय? अच्छा बर.
घर घरकुल मध्ये बनतोय काय?
हा, घरकुलमध्ये आहेत. हो, हे घरकुलमध्ये आहेत. हे सगळे घरकुलमध्ये झाले आहेत.
सगळी
हो, हे सगळे घरकुल. हा हा नाही, हा ही ही लाईन सगळे घरकुलमध्ये आहे.
सगळे घरकुलमध्ये झालेत काय?
हा, सगळे घरकुलमध्ये आहेत.
वा छान.
हो, कारण आपले ते वरती तिथं पण सामने वर आहेत ते पटांगणामध्ये आपले आहेत ते ते पण घरकुलमध्ये आहे सगळे.
हां हां बरं,
हो.
हे सगळे घरकुलमध्ये झालेत.
हा, घरकुलमध्ये आहेत, घरकुलमध्ये आहेत. हे पुरे आपले घरकुलमध्ये आहे.
जुनी घरं आता सगळी नवीन झालीत,
नवीन झाले आहेत. हो, निम- निम्मा झाली, निम्मा, हा, निम्मा झाली म्हणजे राहिले कमी करते पंधराच्या आसपास राहिले.
निम्म झालीत. बरं, आता थोडे घरं राहिले तिथे.
हो हो हो, सगळे सगळे झाले आहेत बघा. हे तिकडचे पण झाले आहेत. हा, घरकुलमध्ये आहे ते पण.
होय.
हो, ही पाण्याची टाकी जुनी होती.
हां
हो, ते जर आता जरा देखील झाले म्हणून ते झाले.
बरं.
हो, अपुरी ही घरामध्ये झाले आहेत.
अच्छा, हे राहिलेत
हा, हे झाले अपुरी.
अपुरी.
हे ते ते तीन आहेत.
हां
आणि तो वरचा चौथा मध्ये मध्ये झाले आहेत, मध्ये झाले आहेत.
बर.
आणि ही इकडची ही लाईन आहे, हा मध्ये एक झाले, ही लाईन पण झाले.
हं,
ही घरकुलमध्ये झाली सगळी.
हं, हं.
हो,
ओके, चांगली माहिती दिली तुम्ही. तुमचं नाव काय?
बारक्या पवार.
बारक्या पवार.
पवार हा, वडिलांचा बाबू बारक्या पवार.
बापाच वडिलांचं नाव काय? बरं, ठीक आहे.
अच्छा, ठीक. हा, जिजा आले, जिजू रे जिजू.
<laughs>